श्रीमद भगवद्गीता संस्कृतमध्ये आहे. 12व्या 13व्या शतकातील महाराष्ट्रातील सर्वसामान्य लोकांना फक्त मराठी येत होते. त्यामुळे या धर्मग्रंथातील ज्ञानाला ते पारखे झाले होते. मग ज्ञानेश्वर माऊलींना पान्हा फुटला आणि त्यांनी संस्कृतमधील गीता मराठीत म्हणजे ज्ञानेश्वरीत लिहिली. त्यामुळे सर्वसामान्यांना गीतेचे अमृतपान करता आले. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहून झाल्यानंतर विश्वाच्या कणाकणात भरलेल्या त्या विश्वेश्वराकडे पसायदान मागितले. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदानही. आता एवढे दिवस 9000 ओव्यांचा वाग्यज्ञ केला. वाक म्हणजे वाणी आणि यज्ञ म्हणजे होम. वाणीतून मंत्रांचा यज्ञ केला म्हणजे ज्ञानेश्वरी सांगितली. त्यामुळे तोषोनी म्हणजे संतुष्ट होऊन समाधानाने आनंदाने मला पसायदान द्यावे, प्रसाद द्यावा असे ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. पसायदान म्हणजे संपूर्ण विश्वाला सुस्थितीत, परमोच्च सुस्थितीत ठेवण्याचे दान. संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी ज्ञानेश्वरांनी हे दान त्या विश्वेश्वराकडे मागितले, अगदी आईच्या मायेनं. संपूर्ण विश्वाचे मातृत्व एवढ्या लहान वयात स्वीकारले ज्ञानेश्वरांनी. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. खळ म्हणजे दुष्ट, व्यंकटी म्हणजे वाकडेपणा. दुष्टांचा दुष्टपणा, वाकडेपणा निघून जावो. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम. साधूंच्या रक्षणासाठी आणि दुर्जनांच्या विनाशासाठी मी पुन्हा पुन्हा जन्म घेतो. पण माऊली दुष्टांचा विनाश करायचे म्हणतच नाहीत. ते सांगतात की दुष्टांमधील दुष्टपणा निघून जावो. कितीही दुष्ट असला तरी प्रत्येकामध्ये चांगले गुण असतातच, कारण आपण भगवंताची लेकरे आहोत. भगवंत आपला पिता आहे. भगवंतामधील चांगले गुण हे प्रत्येकाला वारसा हक्काने मिळालेले आहेत. ते चांगले गुण वाढीला लागोत, सदैव सत्कर्मे वाढोत आणि माणसांचे परस्परांमध्ये प्रेम वाढो, परस्परांमध्ये मैत्री होवो, अशी प्रार्थना माऊली विश्वेश्वराला करतात. मंडळी, तुर्तास शत्रुराष्ट्रांमधील दुष्टांचा दुष्टपणा जाऊन त्यांच्या सत्कर्मांमध्ये वाढ होईल का?
सर्जिकल स्ट्राईक करा, एअर स्ट्राईक करा, नाहीतर ऑपरेशन सिंदूर, यांचं काही वाकडं शेपूट सरळ होईना. पण आशा करायला काय हरकत आहे? प्रार्थना माऊलींची आहे, कृपा विश्वेश्वराची आहे, वाया नाही जाणार ती. दुरितांचे तिमिर जाओ, विश्वस्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वांछील ते तो ते लाहो प्राणी जात. दुरित म्हणजे अज्ञानी आणि तिमिर म्हणजे अहंकार. अज्ञानी लोकांचा अहंकार नष्ट हो, अज्ञानी लोकांचे अज्ञान दूर होऊन त्यांना आत्मज्ञान हो आणि ते सूर्यप्रकाशा एवढे प्रकाशमान सत्य हो. प्रत्येकाला आपापल्या धर्माचे ज्ञान हो, आपापल्या धर्माचे पालन हो, प्रत्येकामध्ये सद्गुणांची आणि सत्कर्मांची वाढ हो. प्रत्येकाला जे जे हवं असेल ते ते प्राप्त हो. सगळ्यांच्या चांगल्या इच्छा फलद्रूप हो. वर्षत सकळ मंगळी, ईश्वरनिष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटतू भूता. संपूर्ण जगावर मांगल्याचा वर्षाव करणाऱ्या ईश्वरनिष्ठ लोकांची संगत सामान्यातील सामान्यांना नेहमीच सदैव लाभो. सद्गुणांची जोपासना हो. सर्वांगीण कल्याणासाठी पृथ्वीतलावर संत संगती सदा घडो. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती असे तुकोबा म्हणतात. माऊलीही तेच सांगत आहेत. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषाचे. कल्पतरू, चिंतामणी आणि पियुष या स्वर्गीय काल्पनिक लाभदायक वस्तू आहेत. कल्पवृक्षाखाली बसले की तात्काळ मनोकामना पूर्ण होतात. चिंतामणी नावाचे रत्न मनातल्या चिंता नष्ट करते आणि पियुष म्हणजे अमृत, जे देहाला अमर करते. पियुषाप्रमाणे म्हणजे अमृताप्रमाणे संजीवनी प्रदान करणारे लोक दाटीवाटीने तयार होत. हे खूपसे सज्जन चालत्या कल्पतरूंसारखे काम करोत. चिंतामणीप्रमाणे एकमेकांच्या चिंता दुःखे दूर करोत अशी प्रार्थना माऊली करत होते. कारण गर्दीत माणसांच्या माणूस शोधतो मी ही अवस्था होती त्या काळची. चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतू. सज्जनांच्या संगतीने सर्वांचे जीवन चंद्राच्या चांदण्याप्रमाणे शांत व शीतल हो. चंद्रावर तर डाग आहेत, पण हे जीवन अलांछित म्हणजे निष्कलंक असेल. मार्तंड ते तापहीन.
सूर्याप्रमाणे तेजस्वी असूनही इतरांना ते तापदायक नसेल. चंद्र आणि सूर्याप्रमाणे हे लोक नेहमी आपल्या सोयऱ्यांप्रमाणे, नातेवाईकांप्रमाणे संगतीला असोत. निष्कलंक गारवा देणारे नातेवाईक संगतीला असतील तर अजून काय हवे? किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिन्ही लोकी, भजिजो आदि पुरुखी अखंडित. पुरुखी म्हणजे बाहेरील मायेला दूर करणाऱ्या, त्यावर विजय मिळवलेल्या अशा महान सज्जनांच्या सानिध्यात राहून माणूस सर्वसुखी व्हायला हवा. तिन्ही लोकांत परिपूर्ण स्थितीला पोहोचणारा असा महान व्हायला हवा. जिकडे जावे तिकडे माझी भावंडे आहेत, सर्वत्र खुणा माझ्या घरच्या मला दिसत आहेत, असे केशवसुतांप्रमाणे माऊलींनाही असे व्हावे असे वाटत होते. आणि ग्रंथोपजीविये विशेष लोकीये दृष्टादृष्ट विजये होवा ओजी. जे लोक धर्मग्रंथानुसार त्यांचे जीवन जगतील त्यांना ऐहिक भोग, मोहमाया यांवर विजय संपादन करता येऊ देत. दृश्य अदृश्य परिस्थितीतही योग्य निर्णय घेता येऊ देत, असे माऊली म्हणतात. दुर्योधनाला माहीत होते तो अधर्माच्या वाटेवर चालतोय, ग्रंथानुसार धर्मानुसार हे चुकीचे आहे, तरीही राज्याचा मोह त्याला मार्ग बदलू देईना. म्हणून माऊली विश्वेश्वराला प्रार्थना करतात, मोहमायेवर माणसाला विजय संपादन करता येऊ दे. एथ म्हणे श्री विश्वेश्वराओ, हा होईल दान पसाओ, येणेवरे ज्ञानदेव सुखिया झाला. ज्ञानेश्वरांची निस्पृह मागणी ऐकून विश्वेश्वर संतुष्ट झाला आणि म्हणाला, ज्ञानदेवा, तुझे मनोरथ पूर्ण होईल. जे पसायदान तू मागितले ते तुझ्यासहित सर्वांना पसावं होईल, म्हणजेच संपूर्ण विश्व परमोच्च सुस्थितीत राहील. हे वरदान ऐकून ज्ञानेश्वर पूर्ण सुखी झाले, आनंदी झाले. त्यांनी भगवंताला साष्टांग नमस्कार घातला.